Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मार्च दोन हजार चोवीसमध्ये शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या बोर्डाचा निकाल आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी ऑनलाईन जाहीर झालाय. त्या निकालात कळवण तालुक्यातील अभोणा येथील डांग सेवा मंडळ नाशिक संचालित जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचा निकाल हा सत्त्याण्णव पॉईंट चौतीस टक्के इतका लागलाय. या शाळेतील विद्यार्थी समीक्षा अनिल शिरसाट त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के इतके गुण संपादन करून प्रथम आली आहे. तर खुशी विलास पवार हिने नव्वद पॉईंट साठ टक्के गुण संपादन करून द्वितीय क्रमांक पटकावलाय. चैतन्य सुखदेव कुंभार याने एकोणनव्वद पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवलाय. तसेच दीपाली ज्ञानेश्वर मोरे हिने एकोणनव्वद पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून चौथा क्रमांक पटकावलाय. उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेच्या अध्यक्षा हेमलताताई बिडकर, उपाध्यक्ष दामूजी ठाकरे, सचिव मृणालताई जोशी, संचालक प्रभाकरजी पवार, संचालक देशपांडे, संचालक चंद्रात्रे, संचालक अनिलजी पंडित भाऊसाहेब, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शिरोरे कल्पना कैलास, उपमुख्याध्यापक मोरे एम एस, पर्यवेक्षिका बोवा एम एस व सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हार्दिक अभिनंदन केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी चेतन जाधव, अभोणा.
दीदी, काय नाव तुझं?
खुशी विलास पवार.
अ, कितवीला होती तू?
दहावीला.
किती टक्के मार्क मिळाले?
नव्वद पॉईंट साठ.
नव्वद पॉईंट साठ. बरं, पुढं तुला काय करण्याची इच्छा आहे आणि अ, शाळेबद्दल काय सांगशील, शिक्षकांबद्दल काय सांगशील?
शाळेबद्दल सांगायचं, शाळा खूप चांगली आहे आणि शाळेतले शिक्षक पण चांगले आहे.
हं.
शिकव शिकवतात पण चांगले आणि शाळेच्या मुख्याध्यापिका पण खूप स्ट्रिक्ट आहेत.
हं. तुला या शाळेमध्ये किती वर्ष झाले शिक्षण घेऊन?
मी मी या शाळेत पाचवीपासून आहे.
हं. पाचवी ते दहावीपर्यंत.
पाचवी ते दहावी या शाळेत केलेली आहे. आता पुढे अकरावी बारावी पण या शाळेत करायची आहे.
बरं, का पाचवी ते दहावीपर्यंतचा तुझा या शाळेतला प्रवास कसा झाला?
पाचवी
त्याबद्दल शाळेचं वातावरण कसं होतं?
पाचवी ते दहावी शाळेचं वातावरण खूप स्ट्रिक्ट होतं.
हं.
शिस्त चांगली आहे शाळेची. शिक्षक पण सगळे वेळेवर तास होतात. सगळे शिक्षक चांगले शिकवतात, मुलांना समजतं पण.
हं. पुढं काय करण्याची इच्छा आहे?
मला पुढे अकरावी बारावी करायची आहे आणि त्यानंतर मग पुढे.
बरं, तू पेपरला पहिल्या पेपरला आले असेल तेव्हा मनामध्ये काही धाकधूक होती का?
हो.
पेपर कसा लिहावा किंवा मग अ, पुढं काय करावं, त्याविषयी शिक्षकांनी काय मार्गदर्शन केलं तुला आणि पेपर सोडवताना काही अडचणी आल्या का?
नाही, आमच्या वर्ग शिक्षकांनी आमची पूर्वतयारी केलेली होती. सगळं समजवलेलं होतं आम्हाला, पेपर कसे लिहायचे, काय लिहायचे, म्हणून आम्हाला एवढी भीती नव्हती.
हं.
काय सांगाल मॅडम, आता आज एक वाजता ऑनलाईन पद्धतीने निकाल लागलेला आहे इयत्ता दहावीचा. आपल्या विद्यालयाचा निकाल कसा लागलेला आहे, अ, काय सांगाल?
डांग सेवा मंडळ संचलित जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अभोणा या आमच्या माध्यमिक विद्यालयाचा आज निकाल लागलेला आहे. तो निकाल, संपूर्ण निकाल जो आहे दहावीचा, तो सत्त्याण्णव पॉईंट चौतीस लाग लागलेला आहे. त्याच्यामध्ये ब्याण्णव विद्यार्थी जे आहेत ते डिस्टिंक्शनमध्ये आलेले आहेत. ए ग्रेडमध्ये बासष्ट विद्यार्थी आहेत आणि चोवीस विद्यार्थी जे आहेत ते बी ग्रे बी ग्रेडमध्ये आहेत आणि त्यानंतर पाच विद्यार्थी जे आहेत ते पास क्लासमध्ये आलेले आहेत. असे एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी बसलेले होते, त्यापैकी एकशे त्र्याऐंशी विद्यार्थी जे आहेत ते उत्तीर्ण झालेले आहेत. यामध्ये जर बघितलं तर वर्षभरामध्ये या विद्यार्थ्यांनी अतिशय प्रामाणिकपणे अभ्यास करून त्यांचं जे यश आहे ते यश त्यांनी संपादन केलेले आहे. आता मागेच बारावीचा देखील निकाल लागलेला आहे आणि त्या बारावीच्या निकालाची सुद्धा परंपरा आमची उज्ज्वल अशी राहिलेली आहे. त्याच्यामध्ये आमचा तो सुद्धा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी टक्के लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केलेलं आहे. दहावीमध्ये आता पहिली विद्यार्थिनी जी आहे समीक्षा शिरसाट, तिला त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मिळालेले आहे. दुसरी जी विद्यार्थिनी आहे समीक्षा पवार, ती हिला नव्वद पॉईंट साठ टक्के मिळालेले आहेत. आणि तिसरे जे विद्यार्थी आहे कुंभार चैतन्य, त्याला एकोणनव्वद पॉईंट चाळीस आणि मोरे दीपाली हिला पण एकोणनव्वद पॉईंट चाळीस टक्के मिळालेले आहेत. असे एकूण सर्व विद्यार्थी जे आहेत जे आलेले आहेत त्यांनी अतिशय मेहनतीने आणि चांगले मार्क्स गुणदान जे आहे ते त्यांनी मिळवलेले आहे. असंच यश त्यांनी पुढेही मिळावं आणि प्रामाणिकपणे अभ्यास करून त्यांनी यशाचं शिखर गाठावं अशी मी मनस्वी अपेक्षा करते.
मॅडम, आपण जर बघितलं तर अभोणा परिसर बघितला तर या भागामध्ये आदिवासी बहुल भाग आहे. आदिवासी विद्यार्थिनी विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत असतात. अ, त्यांना पुढं चालना मिळण्यासाठी अ, पालकांनी काय उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि विद्यार्थ्यांनी काय काळजी घेणं गरजेचं आहे?
मी तर या बाबतीत असं म्हणेल की शहरी भाग आणि ग्रामीण भाग याच्यामध्ये जरी फरक असला तरी पालकांनी विद्यार्थ्यांकडे चांगलं लक्ष दिलं तर ह्या शाळेमध्ये सुद्धा विद्यार्थी चांगल्या पद्धतीने गुण मिळवू शकतात आणि यश जे आहे ते प्राप्त करू शकतात. विद्यार्थ्यांची मेहनत आणि पालकांचं लक्ष असलं आणि शिक्षकांनी पण विद्यार्थ्यांकडे चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं तर निश्चितपणे ग्रामीण आणि शहरी भागामध्ये अंतर राहणार नाही असं मला वाटतं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.